पहलगाम हल्ल्याला आज एक महिना पूर्ण होतोय. या दहशतवादी हल्ल्यामध्ये अनेक जण मृत्युमुखी पडले. त्यातच एक पुण्यातील कौस्तुभ गणबोटे. कौस्तुभ गणबोटे यांचे चिरंजीव कुणाल गणबोटे सध्या माझ्या सोबत आहे. खरं तर कुणालवर एक मोठी जबाबदारी सध्या आलेली आहे. कुणाल, वडील गेल्यानंतर मोठी पोकळी निर्माण झाली असेल, मोठी जबाबदारी आली आहे, काय भावना आहे?
एक महिन्याआधी वडील ज्यावेळेस प्लॅन करत होते जाण्यासाठी काश्मीरला, त्यावेळेस आई आणि बाबा दोघंही एकदम एक्सायटेड होते, एकदम खुश होते की तिकडे जाऊन बरंच काही एक्सप्लोअर करणार आहे. आणि जसं सगळेच म्हणतात की काश्मीर ज पृथ्वीवरचं हे स्वर्ग आहे, तर त्या हिशोबाने त्यांनी पण एक्सपेक्टेशन ठेवल्या होत्या. जगदाळे काकू असतील, जगदाळे काका असतील, आसावरी असेल, यांचं सगळ्यांचं एकदम एक्साइटमेंट होतं. आणि त्यांना बऱ्याच काही गोष्टी तिकडे करायच्या होत्या, जसे की त्यांनी काश्मीरी ड्रेस पण घातला होता ज्यावेळेस ते पहिलीच साईट होती ही, जी पहिली त्यांनी पहलगामला गेले होते, तर ही त्यांची पहिलीच साईट होती. आणि आम्हाला कोणालाच असं वाटलं नव्हतं की तिकडं अशा प्रकारचं काही कृत्य घडेल, पण तिकडे कृत्य घडेल, कारण की दोन अडीच वर्ष झाले तिकडं असं काहीच न्यूजमध्ये आलं नव्हतं की तिकडे दहशतवादी हल्ला झालाय किंवा काय झालंय. पण एक तो काश्मीर जो एरिया आहे तो सेन्सिटिव्ह आहे आणि सेन्सिटिव्ह असल्यामुळे तिकडं आम्हाला असं वाटतं की सिक्युरिटी असली पाहिजे होती, कारण की पंचेचाळीस मिनिटं ऑलमोस्ट लागतात घोड्यावरनं त्या जागेवर पोचायला, तर त्या ठिकाणी सिक्युरिटी नव्हती काहीच प्रकारची किंवा वॉचमॅनही नव्हते, पण त्यामुळे हा दहशतवाद्यांनी सव्वीस लोकांना मारणं सोपं झालं त्यांना. तर आम्हाला असं वाटतं की तिकडे सिक्युरिटी असली पाहिजे होती. आणि हा सगळ्यांनाच आम्हाला एकदम मोठा शॉक होता, कारण की आम्ही कोणीच असा विचार केला नव्हता की हे असं काही घडेल म्हणून. आणि त्या नराधमांनी ज्या प्रकारे या सव्वीस लोकांना मारलं, तर त्यांनी कोणालाच असं सोडलं नाही की हाताला किंवा पायाला गोळी मारून जखमी केलं. त्यांनी पॉइंट ब्लँक रेंजवरती प्रत्येकाला डोक्यात गोळी घातली की जेणेकरून तो ऑन the spot मेला पाहिजे असं.
कुणाल, खरं तर जो जी घटना तू सांगतोय, अर्थात आई सुद्धा सांगतात की बरेच दिवस गेले, महिनाभर ते झोपू शकले नाही, डोळे बंद केले तर हे संपूर्ण दृश्य त्यांच्या डोळ्यासमोर येतात.
हो बरोबर. आई हा आईच्या एकदम देखत हा हल्ला केला आणि त्यांना त्यांनी मारलं. तर आसावरी काकू, आसावरी आणि प्रगती काकू आणि आई ह्या तिघींनी तो एकदम समक्ष बघितला. तर त्यामध्ये त्यांना अजूनही असं होतंय की समजा लाईट असेल तर लाईट रात्री चालू ठेवून झोपते ती, कारण की तिला अंधाराची भीती वाटते किंवा तिला भीती वाटते की हे लोक कुठनं परत आले तर काय करायचं, म्हणजे ही एक भयंकर भीती त्यांच्या मनात बसलेली आहे. आणि जसं प्रगती काकू आहेत तर त्या समजा फटाकड्यांचा आवाज जरी झाला थोडाफार तरी त्यांना भीती वाटते, कारण की त्या गोळ्यांचे आवाज त्यांनी समक्ष ऐकले होते आणि ते त्यांच्या समोर हा भ्याड हल्ला झाला आणि बाबांना आणि जगदाळे काकांना दोघांनाही त्यांनी गोळ्या घालून मारून टाकलं.
मला विचारायचंय, बाबा गेल्यानंतर या महिनाभरात तुझं आयुष्य किती बदललं? कारण आम्हाला माहिती की तू एका कंपनीमध्ये त्या ठिकाणी काम करत होता.
अ, मी अ, तीन साडेतीन वर्ष ह्या अ, व्यवसायात अ, नव्हतो. मी अ, बाबाच पूर्णपणे बघत होते आणि अ, माझी मिसेस बघत होती, तर ते दोघं मॅनेज करत होते. त्यामुळं हे जे कृत्य घडलं किंवा हे जे घटना घडली त्यानंतर माझं आयुष्य एका दिवसात पूर्ण ड्रास्टिकली चेंज झालं. कारण की आधी जे काही असेल म्हणजे घरातल्या जबाबदाऱ्या असतील किंवा जे काही घरातलं अ, वातावरण असेल ते आमचं सगळ्यांचं बाबांच्याच अराउंड असायचं, म्हणजे रिव्हॉल्व्ह व्हायचं. आणि हे झाल्यानंतर अ, अचानकपणे सगळ्या जबाबदाऱ्या आल्या, अचानकपणे सगळं अ, अ, व्यवसाय सांभाळायला लागला. त्या ट्रान्झिशनमध्ये अ, बऱ्याच वेळा अजून पण असं वाटतं की बाबा म्हणजे गेलेच नाहीयेत, म्हणजे ते रिअलायझेशन अजून आम्हाला असं झालं नाही. अजून पण असं वाटतं की बाबा कुठून तरी येतील आणि अ, म्हणतील की ठीक आहे आता मी बसतो दुकानात, तू अ, जा घरी, बाकीचं मी बघतो म्हणून. असं आमचं अजून पण होतं की बऱ्याचदा असं वाटतं की ते कुठंतरी इकडेच गेले असतील आणि येतील आणि मग म्हणतील की तू जा घरी, मी बुक- बघतो दुकान म्हणून.
म्हणजे आता दुकानाची या पूर्ण व्यवसायाची जबाबदारी तुमच्यावर आली आहे. अर्थात तुम्ही नोकरी देखील सोडली.
हो, म, आता अ, नोकरी सोडण्यामागचं हे होतं की मला भाऊ किंवा अ, दुसरी बहीण नाही, म्हणजे बहीण नाहीये, म्हणजे भावंड नाहीये, तर मी एकटाच सिंगल चाइल्ड आहे. आता त्यामध्ये असं आहे की अ, बाबांनी त्यांचं पंचवीस वर्ष जे या व्यवसायाला दिलेत आणि आज म- पुण्यामध्ये बऱ्यापैकी नाव जे त्यांनी बनवलंय तर त्या नावाला रिस्पेक्ट करायचं आणि त्या नावाला जपायची जबाबदारी आता माझ्यावरती आहे. तर त्यासाठी मी माझा जॉब रेझिग्नेशन दिलं आणि आता दोन आठवडे झाले मी शॉपमध्ये कंटिन्यू येतोय.
मग आता डेली रुटीन म्हणजे महिनाभर कसा गेला? आपण बघतोय की तुमचं एक मोठा नाव आहे, ब्रँड आहे तुमचं फरसांचं, या भडंगचं, कशा पद्धतीने हे सगळं सुरू आहे?
अ, ह्यामध्ये जो हल्ला झाला तर त्यानंतर अ, सगळेच म्हणजे बाबांचे रिलेशन कस्टमर सोबत एवढे अ, चांगले होते की म्हणजे अगदी आपुलकीचे आणि घरचे संबंध होते. तर ज्यावेळेस लोकांना कळलं की असा हल्ला झालाय तर लगेचच त्यांनी इकडं कॅन्डल मार्च अ, काढला होता. त्यालाही कमीत कमी शंभर ते एकशे वीस लोक होते, प्रेझेंट होते. आणि त्यानंतर मी ज्यावेळेस दुकानात यायला चालू केलं तर त्यावेळेस लोकांनी एवढं कनेक्ट केलं होतं बाबांशी की बरेच लोक येऊन रडले, बरेच अ, लोकांना ते वाईट वाटलं की ह्या माणसासोबत असं झालं तर हे फार अ, वाईट कृत्य झालं आणि असं नव्हतं व्हायला पाहिजे. आणि काही तर गृहस्थ आहेत, आता एक आजोबा आहेत पासष्ट वर्षाचे, ते रोज येतात आणि फक्त बाबांच्या फोटोचे पाया पडून अ, पुढे निघून जातात. म्हणजे त्यांची एक भावना आहे की बाबा अजून इकडं आहेत, दुकानात प्रेझेंट आहेत, मग त्यामुळे ते रोज येतात आणि पाया दुकानात पाया पडतात आणि पुढे निघून जातात. तर अशा प्रकारच्या भावना लोकांच्या आहेत आणि त्या प्रकारे त्यांनी अ, सगळ्या कस्टमर्सशी कनेक्ट ठेवलं होता की ते फॅमिली सारखे त्यांना समजत होते. बरेच कस्टमर्स रडले, बरेच कस्टमर्स अजूनही येतात, त्यांच्या डोळ्यात पाणी येतं की ह्या माणसासोबत असं बेहाड कृत्य झालं तर हे असं व्हायला नव्हतं पाहिजे.
जसं तू दुकानातलं सांगतोय, तुझ्या आयुष्याचं सांगतोय, तसंच घरी देखील बऱ्याच जबाबदारी असतील. आईची एक मोठी जबाबदारी आहे. आई हे सगळे घरातले महिन्याभरात काय काय इतर बदल घडले? व्यवसायात तर खूप मोठा, म्हणजे अर्थात तुला नोकरी सोडावी लागली आणि दुकानातली सगळी जबाबदारी आज तुझ्यावर आली. आज सुद्धा तू दुकानातच उभा आहे.
हो, आता दुकानाची तर जबाबदारी मी घेतलीच आहे, पण घरी पण फार मोठा बदल झाला, कारण की घरामध्ये आमचं सगळ्यांचं आयुष्य बाबांच्या अवतीभोवती होतं, म्हणजे त्यांच्याच अवतीभोवती आम्ही सगळे रमलेलो असायचो. तर एकदम त्यांचा जो सपोर्ट गेला तर तो फार मोठा धक्का होता आम्हाला. आणि अजूनही आम्हाला त्यातनं असं रोज वाटतं की बाबा कुठनं ना कुठनं परत येतील आणि आम्हाला असं वाटतं की अजून ते आमच्यातच आहेत म्हणून, अजून असं वाटतच नाही की ते आमच्यातनं दुरावलेत म्हणून.
त्याचबरोबर आपण जर बघितलं तर या हल्ल्यानंतर, या दहशतवादी हल्ल्यानंतर आपल्या देशाने ज्या पद्धतीने पाकिस्तानला उत्तर दिलं, ऑपरेशन सिंदूर राबवण्यात आलं, त्याच्याबद्दल काय भावना आहे तुझे? खरंच त्या पद्धतीने उत्तर दिलं गेलं?
ऑपरेशन सिंदूर आधी आपले जे म्हणजे पुण्याचे मुरलीधर मोहोळ साहेब आहेत, ज्यावेळेस हा हल्ला झाला तर मुरलीधर मोहोळांचा सर्वात प्रथम मला फोन आला होता. त्याच दिवशी रात्री ज्यावेळेस मी एअरपोर्टला निघालो होतो तर त्यांनी मला फोन करून सांगितलं की बाबा मी तुझ्या पाठीशी आहे, म्हणजे तू काळजी करू नको बाळा, मी आहे म्हणून. आणि त्यांनी ते कोऑर्डिनेट केलं. मग नंतर आपले टिळेकर म्हणून त्यांनी पण बरंच सहकार्य केलं. आणि ज्यावेळेस मोदी साहेबांनी, आम्हाला असं वाटत होतं पंधरा दिवस झाले होते तर अजून कसं काय यांनी काही केलं नाही, तर आम्हाला थोडं थोडं शंका यायला लागली होती की काय तरी सरकार करणार आहे की नाही. पण मोदींनी ज्या प्रकारे त्या ऑपरेशन सिंदूरला नाव दिलं आणि तो जो हल्ला त्यांनी दहशतवाद संपवण्यासाठी केला, तो तोच आमची मागणी होती की त्यांचे अड्डे जे आहेत ते संपवावेत आणि त्यांनी ते योग्य केलं. हे यातनं आम्हाला असं वाटतं की हे आमचे सव्वीस लोक शहीद झाले, पण हे शहीद होऊन ह्यांनी भारतासाठी एक मोठी कामगिरी केली आहे की जे कार्य बऱ्याच वर्षांपासून झालं नव्हतं तसं दहशतवादी हल्ला करून हे अड्डे संपवण्याचं कार्य भारताने केलं आणि पूर्ण भारतभरातनी भारतभरातनं सपोर्ट मिळाला. आणि आमची एवढीच मागणी आहे की अजून जे काही दहशतवादी राहिले असतील तर त्या दहशतवाद्यांनाही शोधून भारत सरकारने मारून टाकावं,
म्हणजे अशा पद्धतीने उत्तर पाकिस्तानला आणखीन एकदा द्यायला हवं, कारण ज्या पद्धतीने ड्रोनचा अटॅक त्यांनी केला आणखी
आणखीन एकदा द्यायला हवं. हो हा, तर अशा पद्धतीने जसं आपण ऑपरेशन सिंदूर राबवलं तसंच अजून ऑपरेशन राबवलं पाहिजे आणि त्या आणि त्या सगळ्यांना मारून टाकलं पाहिजे, हेच आमची अपेक्षा आहे.
या दुकानामध्ये गेले जवळपास सोळा वर्ष अर्थात कौस्तुभ गण गणबोटे यांच्यासोबत जे काम करत होत्या ते देखील आहेत. अक्षरशः आम्ही इथं आल्यानंतर त्यांच्या डोळ्यात देखील अश्रू होते. आज जे मालक आहेत इथले त्यांना एक महिना पूर्ण होतोय. तुम्ही त्यांच्यासोबत गेले सोळा वर्ष जवळजवळ काम करत होता. काय आठवणी आहेत तुमचे आणि अजून सुद्धा ती पोकळी जाणवते, म्हणजे कस्टमर्स येऊन तुम्हाला विचारतात,
हो, विचारतात ना. प्रत्येक कस्टमर विचारतो आणि रडून जातो. आम्हाला असं म्हणजे हे झाले की कसं काय हे झालं. आज आम्ही त्यांचं प्रत्येक क्षण आम्ही त्यांची आठवण करतोय. असं वाटतं ते इकडून तिकडून येतील आणि प्रत्येक जण त्यांना विचारत असतं कुठं गेले काका, काहींना माहितीये काहींना नाही माहितीये.
म्हणजे अजून सुद्धा वाटतं की ते दुकानात आहेत या खुर्ची,
हा, अजून वाटतं आम्हाला ते इथून तिथून येतील.
अर्थात त्यांच्या दुकानामध्ये आहोत, या खुर्चीवर ते नेहमी बसायचे. गेले अनेक वर्ष त्यांनी कष्ट करून त्यांचं हे दुकान या ठिकाणी उभं केलं. अर्थात एक मोठा व्यवसाय त्यांनी पुण्यामध्ये उभा केला आणि आज ते गेल्यानंतर मोठी जबाबदारी कुणालवर आलेली आहे आणि कुणाल या ठिकाणी ती जबाबदारी पार पाडतोय. मात्र एका महिन्यात संपूर्ण आयुष्य त्यांचं बदललेलं आहे, घरातलं आयुष्य त्यांचं बदललेलं आहे आणि एक मोठी जबाबदारी त्यांच्या मुलावर आलेली आहे. अशा पद्धतीने या हल्ल्यानंतर जे लोक त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले त्यांचं आयुष्य बदललेलं दिसतंय. कॅमेरामॅन विजय राऊतसह मी मिकी घई, ABP Majha, Pune.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.